नमस्कार, मी गोविंद अंभोरे Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत करतो. आज यंदाच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. आज शाळेचा पहिला दिवस. या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. पाहुयात आमचे प्रतिनिधी मिलिंद वाघमारे यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी Milind Waghmare, Mind Light news वाहिनीच्या जनतेचा मुद्दा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर हा जनतेचा मुद्दा नाही, हा मुद्दा आहे शिक्षणाचा, हा मुद्दा आहे विकासाचा आणि देशाच्या प्रगतीचा. याच अनुषंगानं आपण या मुद्द्याशी जाणून घेणार आहोत. शाळेचा पहिला दिवस, अनेक मुलं पाठीवरती दप्तर घेत शाळेमध्ये गेली. शाळेमध्ये शिक्षकाकडून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. अनेकांना सेल्फी पॉइंट मधून फोटो काढण्याचं मोह आवरला नाही.
आज शाळेचा पहिला दिवस. एका बाजूला नवीन पुस्तकांचा गंध, नवीन गणवेशाचा उत्साह आणि शिक्षकांनी केलेलं स्वागत, पण दुसऱ्या बाजूला एक वास्तव असंही आहे, आपल्याच परिसरातील काही मुलं शिक्षणाच्या गाभाऱ्यापासून कोसो दूर आहेत. देगलूर येथील उदगीर रोडजवळ स्थलांतरित वस्तीमध्ये पाहायला मिळणारी ही मुलं, जे शाळेऐवजी हातामध्ये पोतं घेऊन कचरा आणि बाटल्या वेचताना पाहायला मिळतात. छोटी छोटी मुलं आपल्याहून लहान असणाऱ्या भावंडांना सांभाळताना दिसतात. या मुलांसाठी शाळेचं दार कधीच उघडलं जात नाही. त्यांचे आईवडील बिदरहून देगलूरला स्थलांतरित झालेत. मागील पाच ते सात वर्षापासून ते इथंच वास्तव्याला आहेत. मुळात ते पोतराज समाजाचे. आजही ते पारंपरिक व्यवसाय सोडायला तयार नाहीत. उदरनिर्वाहासाठी हवे ते काम करतात. उपजीविकेच्या लढाईत त्या मुलांचं बालपण हरवत चाललंय.
मलाही दप्तराचं ओझं पाठीवरती घेऊन जीवनाचं रणांगण पार करायचं आहे. याच भावनेने इथली अनेक मुलं जगण्याच्या प्रयत्नात आहेत. खरं तर शिक्षण प्रत्येकाला हवं असतं आणि घ्यायची इच्छा असते, पण परिस्थिती शिक्षणापासून कोसो दूर करण्याचं सुद्धा षडयंत्र रचते की काय, असा प्रश्न येथील मुलाकडे पाहिल्यानंतर वाटतो. तुझं नाव काय?
रवी.
अं, तुम्ही हे सगळे कुटुंब इथं किती वर्षापासून राहता?
पाच वर्ष.
अं, तुम्ही कोणत्या समाजातून येता किंवा काय?
आम्ही पोतराजचे.
आता ही सगळी तुमची जे मोठी माणसं आहेत, पोतराजाचा व्यवसाय करतात का?
हो का.
अं, बाकी बायका वगैरे कोणतं काम करतात?
बाटले असतात.
अं, तुम्ही आता तुझं शाळेमध्ये जातो का कधी?
आता जाईना.
म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही इथं राहता, म्हणजे जे पाच ते सहा वर्ष झालं तुम्ही तुमच्या मूळ गावापासून इथं आलेला आहात. तुमचं इथं राहिल्यामुळं शिक्षण होत नाही.
हो.
मग शाळेकडे कधी जावं किंवा शाळेमधून आपण शिक्षण घ्यावं असं वाटतं म्हणाला?
वाढते.
बाकीची सगळी मुलं जेव्हा शाळेत जातात, दप्तर पाठीवरती अडकून अ, शिक्षण घेण्यासाठी अ, जात असतात, त्यांच्याकडे बघून वाटतं का कधी मनाला काय वाटतं?
शाळेला जावं वाटतं.
जर तुम्हाला जर शिक्षणाची जर संधी मिळाली तर जायला आवडेल? नेहमी तुम्ही जे बाटल्या वेचता, जे लोक पाणी पिलेले असतील किंवा इतर वेगवेगळ्या बाटल्या आहेत ते रस्त्यावरती फेकून देतात, ते बाटल्या वेचल्यानंतर तुला किती रुपये मिळतात दररोज?
दोनशे तीनशे भेट.
दोनशे तीनशे रुपये मिळतात आणि त्यातून सगळ्या कुटुंबाला तुम्ही मदत करता.
हो.
तुला शाळेला जायला आवडते का?
मुलं शाळा शिकावी यासाठी अनेक योजना आहेत, पण त्या योजना या वस्तीपर्यंत पोहोचत नाहीत. त्यांच्या आयुष्यातील क ख ग ची बाराखडी गिरवली जात नाही. प्रश्न सरकारचा आहे, समाजाचा आहे आणि आपल्या संवेदनशीलतेचाही आहे. शिक्षणाचा हक्क सर्वांना आहे, मग ही मुलं वंचित का आणि किती दिवस? शाळेचं दार सगळ्यांसाठी उघडावं लागेल, कारण शिक्षण ही केवळ अक्षरांची ओळख नसून ते माणूसपणाची पहिली पायरी आहे. या मुलांना शाळेत नेणं ही केवळ योजना नव्हे, तर आपली सर्वांची जबाबदारी आहे. विशेष रिपोर्ट मिलिंद वाघमारेसह गोविंद आंबोरे, Mind Light media.